का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है.
दलित समाजातल्या काही वाड्या वस्त्यांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये.
नमस्कार, समता मराठी नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. विधान परिषदेचे आमदार Hemant Patil यांनी सामाजिकदृष्ट्या दुय्यम व जातीय तेढ निर्माण करणारे विधान केले आहे. या विधानाचे सर्व महाराष्ट्रभर निषेध करण्यात येत आहे. hingoli जिल्ह्यातील kalamnuri येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने jodo Maro andolan करून सदरील वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यासोबतच जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसह अन्य मागण्यांचे निवेदन तहसीलदार kalamnuri यांच्या मार्फत विधान परिषद अध्यक्ष यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. चला तर सविस्तर पाहूया.
करायचं काय? अरे जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? या जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? अरे जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कडवा है, अरे नीम का पत्ता कडवा है, अरे नीम का पत्ता कडवा है. जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे, जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. vanchit bahujan aaghadiचा, भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? अरे जातीवादी हेमंत पाटलाचं करायचं काय? नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है. हेमंत पाटलाचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कडवा है, अरे नीम का पत्ता कडवा है. जाती.